नमस्कार, मी सुप्रिया. माझ्या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासाचे कटलेट्स. त्यासाठी लागणारं साहित्य आहे 3 उकडलेले बटाटे, मीडियम साईजचे आहेत, त्याला मी खिसून घेतलेलं आहे बारीक खिसणीने. चवीनुसार लागण्यासाठी तिखट, हे उपवासासाठी वापरत आहे कारण यात मीठ मिक्स नाही आहे. जिरे, सेंधव मीठ, तेल, चीज स्लाइस आहे, हे ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. आणि भाजणीचं मिक्स भाजणीचं पीठ. चला तर मग आपण कृतीला सुरुवात करूया. त्यासाठी सुरुवातीला मी हे खिसून घेतलेले बटाटे टाकून घेणार आहे एका डिशमध्ये. त्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे. आपल्या गरजेनुसार टाकू शकतो. त्यामध्ये थोडेसे जिरे टाकून घ्यायचे आहे, मीठ, चीज क्यूब आहे मी बारीक खिसून घेतलेला आहे. आपल्या चवीनुसार आपण त्यामध्ये ॲड करू शकतो, जितपत तुम्हाला चव त्याची चांगली वाटते तिथपर्यंत. आणि यामध्ये थोडंसं आपल्याला भाजणीचं पीठ मिक्स करायचं आहे कन्सिस्टन्सी येण्यासाठी, जेणेकरून याचा गोळा तयार होईल. थोडं थोडं अंदाज घेत टाकायचं आहे आणि याला छान मिक्स करून घेऊयात. तर त्या मिक्स केलेल्या मिश्रणामध्ये थोडंसं एक चमचा तेल टाकून मी घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे, आपण बघू शकता. आणि आता त्याचे आपल्याला छोटे छोटे कटलेट्स बनवून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. आता मी याचे छोटे छोटे कटलेट्स बनवून घेतलेले आहेत, आपण बघू शकता. आणि त्याला थोडंसं या भाजणीच्या पिठामध्ये बुडवून घेतलेलं आहे, जेणेकरून त्याला अशी क्रंचीनेसची कोटिंग येईल आणि खाण्यासाठी आपल्याला कुरकुरीत लागतील कटलेट्स. चला तर मग आपण आता ह्याला शॅलो फ्राय करून घेऊयात. मी पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे आणि गॅस ऑन केलेला आहे, बघू शकता तेल गरम व्हायला लागले. त्यामध्ये हे आपण कटलेट सोडून घेऊयात आणि लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्याला शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे.
याची साईड बदलून घेऊयात. एकदम हलक्या हाताने करायचं आहे. आत्ताच एकदम छान सुवास सुटला याचा. आपण बघू शकता कलर किती सुरेख आलाय. याला आपल्याला दोन्ही साईडने चांगलं शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याला लाल कलरची कोटिंग आली पाहिजे. जे दाताखाली आल्यानंतर क्रंचीनेस त्याचा जाणवेल आणि आपल्याला टेस्टसुद्धा छान लागेल. चला तर मग आपण बघू शकता शॅलो फ्राय झाल्यानंतर दोन्ही साईडने व्यवस्थित मी एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता कोटिंग किती सुरेख आलेली आहे याला आणि सुवाससुद्धा छान दरवळतोय. तर आपले उपवासाचे कटलेट्स रेडी आहेत. मी हे टिश्यू पेपरवरती काढून घेतले जेणेकरून ते त्याचं तेल सगळं शोषून घेईल आणि खाण्यासाठी आपल्याला ऑइली लागणार नाही ते. तर एन्जॉय.